कसे आहात तुम्ही? सकाळ सकाळ झाली, कदाड भरतात. आमच्याकडे याला कदाड म्हणतात. जे भरशंगाचं हे आहे, ते या गाडीमध्ये भरताय. चला भरूया. भरत आहे दाबून पूर्ण. तुम्हाला दाखवतो गाडी. आता दुसरी गाडी आणून लावली, आता निघूया. त्याला बोलता जमत नाही, थोडंसं मुक्का आहे. इकडे दाजीच्या मिरच्या आहे. अरे, लग्न कधी आहे तुझं? हां, सबस्क्राईब म्हणते. सबस्क्राईब कर कसं म्हणणार? हां हां, लग्न आहे म्हणताय. किती तारखेला? 18 तारखेला. पित नाही म्हणते, एन्जॉय करायचा म्हणते फक्त लग्नामध्ये. देऊ. चला निघूया आपण आता. मारला, 3,85,000 झाली. चला निघूया आपण आता. बाजूलाच जंगल आहे अगदी जवळ. प्रत्येक रानाच्या, म्हणजे आमच्या इकडे पण असंच आहे, चारी बाजूला जिकडे तिकडे जंगल. इकडे मोर आहे, पण तुम्हाला दिसत नसेल, झाडाआड गेला. हा किती भयान शांतता आहे. चला निघूया. गाडी बंद केली आणि चालू, कारण एवढा उतार आहे पण रस्ता एवढा खराब आहे ना, खतरनाक. आवाज कसा आहे त्या भयान. आता आम्हाला या रस्त्याची सवय झाली. वाघ वगैरे आहे. आजच गावामध्ये वाघाने दोन वासरं मारलेत. आपण थोडं थांबूया. पहा आवाज कसा आहे तर शांत राहा तुम्ही थोडं. पहा. याच्या समोर एक राहते वाघ आणि बांबू खाली पण वाघ असतो. आपण पाहूया बरं, आहे का याच्या खाली? कधी कधी असतो, नाही आहे. चला निघूया. बाळाला दवाखाना, चला दवाखाना करूया. ते घे ना, काय करू मी? ते श्री दुकानातून सामान घेत आहे. दवाखान्यात कुठं आली रे? दुकानात आली. मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.